नमस्कार, IGNITE ACADEMY च्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आज 28 फेब्रुवारी 2024 पुरवठा निरीक्षकची अंतिम शिफ्ट अर्थात तिसरी शिफ्ट आता संपलेली आहे आणि पुरवठा निरीक्षकचे पेपरसुद्धा आता संपलेले आहेत. प्रत्येक शिफ्टचं आपण ॲनालिसिस घेतलं, याही शिफ्टचे फीडबॅक आपण विद्यार्थ्यांना विचारणार आहोत. आपल्यासोबत काही विद्यार्थी मित्र आहेत. सर नमस्कार, काय नाव आपलं?
भारत गीते.
सर काय सांगाल, कसा होता पेपर आजचा?
मराठी, इंग्लिश सोपं होतं.
हां,
करंट अफेअर ते अवघड होतं थोडं आणि गणित, बुद्धिमत्ता ते मीडियम मीडियम.
बरं बरं. एकंदरीत चालू घडामोडी किती जुने होते?
जुन्या मिनिमम 2 ते 3 महिन्याच्या आत.
2 ते 3 माहिती होते.
हो.
तर तुम्हाला आज मराठीत कोणते कोणते टॉपिक होते, काय सांगाल?
मराठीमध्ये हे
उतारा होता?
उतारा आणि त्यांच्या उतार्यामध्ये हे क्वेश्चन शोध, आपला आन्सर शोधायचे होते उतार्यामधले. परत विरुद्धार्थी शब्द, मग समानार्थी शब्द आणि त्यानंतर मग जोड्या, यमक जुळणारे शब्द, जोड्या जुळवणार आणि त्याच्यानंतर मग इंग्लिशमध्ये पॅरेग्राफ वगैरे आणि
हां, बरं. मग एकंदरीत तुम्हाला पेपर कसा गेला?
त्याच्यानंतर पेपर मीडियम गेला.
मीडियम गेला. बरं, मग पेपर एकंदरीत मीडियमच होता का अवघड होता?
जास्त मीडियम होता, मीडियम पेपर.
मीडियम होता. वेळ पुरतो पेपर?
वेळ नाही एवढा नाही करत.
बरं, चला धन्यवाद सर.
गणित, बुद्धिमत्ता वेळ नाही पडत.
सर नमस्कार, काय नाव?
शंतनू सांगळे.
शंतनू सर, कसा होता पेपर?
पेपर मला निम्मा पार्ट हा मीडियम होता आणि हे बाकीचा थोडा टफ होता.
हां, बरं. तुम्हाला काय टफ वाटलं, काय सोपं वाटलं?
त्याच्यातले GK आणि जनरल इंटेलिजन्स होतं ते जे टफ होतं.
हां,
बाकी थोडा सुरुवातीचे हे मराठी आणि इंग्लिश ग्रामर हे थोडं इझी होतं.
बुद्धिमत्ता गणितमध्ये काय विचारलं होतं?
बुद्धिमत्तामध्ये दिशा ज्ञान चाचणी, सरळ व्याजावर प्रश्न होते, परत चक्रवाढ व्याज होते, वयावर प्रश्न होते. आणि जनरल नॉलेजमध्ये आपलं महात्मा गांधींना एक दोन क्वेश्चन होते, तसेच अर्थव्यवस्थे संबंधात होते आणि करंट अफेअर्सशी निगडीत होते.
करंट अफेअर्स नुकतं लेटेस्ट विचारलं होतं ना?
हो, लेटेस्ट काय करार वगैरे विचारले, सौर ऊर्जे संदर्भात विचारले होते.
एकंदरीत पेपर सोपा, अवघड की मध्यम?
मध्यम.
मध्यम ना?
मध्यम.
बरं, तुम्हाला कसा गेला पेपर?
इझी गेला.
इझी गेला.
हो.
बरं, ठीक, धन्यवाद सर.
हो.
ओके.
हो.
ताई, काय नाव तुमचं?
तेजल त्र्यंबक जाधव.
तेजल मॅडम, तुम्ही पेपरला आता देऊन आलाय पेपर, काय सांगाल, कसा होता पेपर?
छान होता.
एकंदरीत तुम्हाला काय सोपं वाटलं, काय अवघड वाटलं?
मराठी ग्रामर.
सोपं होतं.
हो.
इंग्रजी
इंग्रजी चांगलं होतं, फक्त जनरल नॉलेज म्हणजे बघ थोडंसं ते होतं.
जनरल नॉलेज तुम्हाला अवघड गेलं आहे.
हो.
गणित बुद्धिमत्ता कसं होतं?
छान होतं.
छान होतं. एकंदरीत 100 प्रश्नांपैकी किती प्रश्न तुमच्या बरोबर येतील असं वाटतंय?
50-60.
50-60. म्हणजे एकंदरीत पेपर सोपा, अवघड की मध्यम?
मध्यम.
मध्यम होता. बरोबर, धन्यवाद.
Thank you.